यशवंतनगर येथील दत्त मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाने दत्त जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. दत्त जयंतीनिमित्त मंदिरामध्ये भजन, कीर्तन, पाळणा आदी धार्मिक कार्यक्रमात पार पडले. दुपारी पालखी सोहळा पार पडला. ही सुंदर फुलांनी सजवलेली पालखी मंदिरापासून अंबा चौकामार्गे मेन रोडवरून पुन्हा मंदिरात आली. यावेळी ठिकठिकाणी भाविकांनी दत्त पालखीचे दर्शन घेतले. यावेळच्या पालखी सोहळ्यात महिलांची संख्या लक्षणीय दिसत होती. महाप्रसादाने दत्त जयंतीची सांगता करण्यात आली. यावेळी उद्योजक सतीश मालू, हर्षल बाफना, अमोल चिमन्ना, किरण सूर्यवंशी, विश्वजित पाटील, धनपाल खोत, ऋषिकेश सूर्यवंशी, दीपक मर्दा, रणजित चव्हाण, श्रीकांत वाघमोडे, राजू राऊत, विजय घाडगे, प्रदीप औंधकर आदी सह इतर मान्यवर उपस्थित होते.